G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत तालुक्यातील मिरजगाव जवळील रवळगाव येथे अज्ञात व्यक्तीच्या सापडलेल्या मृतदेहाचे रहस्य उलगडले आहे. पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने अनैतिक संबंधास अडथळा निर्माण करत असणाऱ्या पतीचा काटा काढला आहे आणि याचा सर्व शोध पोलीस विभागाने लावला असून या प्रकरणी 3 आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे. या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग अहिल्यानगर व मिरजगाव पोलीस तसेच स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग पुणे या पथकांनी आपली तपासाचे चक्र फिरवली. CCTV footage, तांत्रिक विश्लेषण व पोलीस यंत्रणेचा वापर करून या घटनेतील मुख्य आरोपी हा इंदापूर तालुक्यातील पळसदेव येथील संतोष शिवाजी काळे असल्याची खात्री पोलीस विभागाची झाल्यानंतर त्यांनी सापळा रचून संतोष काळे यास जेरबंद केले व हा खून संतोष काळे यांनीच केल्याची माहिती व पुरावे पोलीस विभागाकडे निष्पन्न झाल्यानंतर त्यांनी त्यास व्यवस्थित विचारपूस केल्यानंतर संतोष काळे यांनी पोपटासारखा ही घटना कशी घडली हे या ठिकाणी बोलून दाखवले. मागील 2 वर्षांपासून संतोष काळे व मयत दत्तात्रय वामन राठोड याची पत्नी ललिता यांचे अनैतिक संबंध सुरू होते. मात्र या संबंधाला समजल्यानंतर दत्तात्रय राठोड याचा विरोध होता. दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी रात्री आरोपी संतोष शिवाजी काळे हा ललिता दत्तात्रय राठोड हिला भेटण्यासाठी यवतमाळ येथे दिग्रस तालुक्यामध्ये गेलेला होता. यावेळी त्यांची त्या ठिकाणी भेटही झाली. दत्तात्रय राठोड याने आपल्या पत्नीला यावेळी मारहाण केली. यामुळे रागावलेला संतोष शिवाजी काळे, मैताची पत्नी ललिता दत्तात्रय राठोड व प्रवीण प्रल्हाद जाधव या तिघांनी मिळून दत्तात्रय वामन राठोड यास मारहाण केली. एवढेच नव्हे तर गळा दोरीने आवळून त्यास जीवे ठार मारले. दत्तात्रय वामन राठोड याचा मृतदेह रात्री ते राहत असलेल्या कोपीमध्ये ठेवला. दिनांक 9 तारखेला संतोष शिवाजी काळे यांनी त्याच्याकडील चारचाकी वाहनाने दत्तात्रय वामन राठोड याचा मृतदेह प्रवीण प्रल्हाद जाधव याच्यासह मिरजगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील रवळगाव शिवारामध्ये आणून पुरावा नष्ट करण्यासाठी जमिनीत अर्धवट पुरला व चेहरा ओळखू येऊ नये म्हणून दगडाने ठेचला. मात्र पोलीस पथकाने या सर्व घटनेचा पर्दाफाश केला आहे. दरम्यान या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आले आहे, अशी माहिती मिरजगाव येथील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील यांनी दिली.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.